P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग नववा, लेखिका प्राची सुळे. थोडा वेळ तो जीवघेणा प्रवास चालला. मग सगळं शांत झाले. अनिरुद्ध मराठे त्यांच्या आयुष्याची केस जिंकले होते. आपल्या बाबांची आत्महत्या नसून खून आहे आणि त्यांना तो या राजकीय लोकांनी करायला भाग पडलाय. ज्या कोणी हा गुन्हा केलाय त्याचा पाताळातून शोध घेऊन बदला घेईन. मनात आणि डोक्यात सुडाचा अग्नी धगधगत ठेवत यशने त्याच्या बाबांच्या अस्थी विसर्जित केल्या. पुलाच्या कामात जी इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट काम करत होते त्यांच्याबरोबर यशने मीटिंग केली. गेल्या सात आठ महिन्यात आलेले चढ उतार त्याची माहिती घेतली. बाबा कोणाच्या संपर्कात होते जाणून घेतले. हर वेळी तात्यासाहेब जगताप हेच नाव समोर येत राहिले. इंजिनियर्स, आर्किटेक्ट कितीही झाले तरी कामगार होते. त्यांनी जे पाहिलं तेच यशला सांगितले. तात्यासाहेब जगताप नाव यशने हृदयात कोरून ठेवले. ज्याने माझ्या माझ्या आईच्या आयुष्यात अंधार केला त्याला कदापि मी सोडणार नाही. येणारा प्रत्येक दिवस त्याच्यासाठी नरक बनवेन, यशने शपथ घेतली. थोडा वेळ राग बाजूला ठेवून किमान यश तात्यासाहेबांना भेटला असता तर खूप गैरसमज दूर झाले असते. स्वतः तात्यांनी त्याला दुःखद संदेश पाठवला, त्याला भेटण्यासाठी फोन केला, पण यशने त्यांना धुडकावून लावले. यश तर चुकलेच म्हणायचे. दिग्विजय शालिनीवर पार मनालीत हल्ला दिग्विजय शालिनीवर पार मनालीत हल्ला झाला ही काही साधी गोष्ट नाही. कोणीतरी जगताप कुटुंबाला टार्गेट करते, पण कोण हे डोक्यात शिरत नव्हते. त्यात सुभानने हे काम राजकारणातील सुडाच्या भावनेने केलेले असू शकते, माझा त्याच्याशी काही संबंध नाही सांगून मोकळा झाला होता. तर त्या खोल विचारात बुडाले होते. बाजूला यशोमती येऊन बसली. त्यांच्या गावीही नव्हते. अहो, तू का म्हणून आमासने अडवलास? सुभाना काय बोलला ते ऐकलं नव्ह? सारी हयात राजकारणात घालवली, पर एक शत्रू म्हणून केला नाही आणि ह्यो बोलतोय. तुम्ही तुम्ही शांत व्हा बघू. आणि सुभान भाऊजी कुठं स्वतःहून बोललेत? ते तर माने सांगितले आहे तुम्हा दोघांना. कुणी शत्रू आहे तर शोधा बस. अगं तेच तर म्या. हे बघा, शांत चित्ताने विचार करा. कधी कधी डोळ्यासमोर असतं पर दिसत नाही की उमजत नाही. नीट विचार करा, कदाचित काही आठवेल. मी तुम्हाला चहा पाठवून देते. यशोमती बोलली व उठली. उठताना तिने सुर्वेंकडे पाहिले. सुर्वे समजून गेला काय ते. याचा अर्थ साहेबांची काळजी घे. राकेश उर्मिलासमोर खुर्चीत बसला. चार दिवसांनी तो धनवडी गावात परतला होता. राकेश, बातमी नीट व्यवस्थित सांग. उर्मिलाने आधीच त्याला दमात घेतले. येस मॅडम, सांगतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी मिरजेतल्या बऱ्यापैकी हॉटेलमध्ये राहिलो. मासाहेबांनी सांगितलेले जयसिंगराव धुरंधर नावाप्रमाणे मोठं घराणे आहे. कुणाल आणि सानिका त्यांची दोन मुले. त्यांची शेतजमीन व बागा आहेत. दोन कापड कारखाने आहेत. धुरंधर बाल कल्याण हायस्कूल त्यांचीच आहे, पण अजून त्या शाळेला शासन मान्यता नाही मिळाले. म्हणजे सातवीपर्यंत आहे, बोर्डाची नाही आहे. कारण माहीत नाही. स्वतः जयसिंगराव शाळेचा कारभार बघतात. कुणाल व्यवसाय सांभाळतो. का बोर्डाला का मान्यता नाही आहे? तू चौकशी केली नाहीस?
मॅडम, गावात नवीन आलेली व्यक्ती चटकन ओळखू येते. तरी मी शाळेत गेलो होतो, पण ॲडमिशन हवे का मुलाला असे विचारले. मी हो देखील म्हणालो, तर नाव, वय, राहता कुठे सारं विचारायला लागले. काय सांगू? मग काहीतरी सबब सांगून मी तिथून सटकलो. ही एक गोष्ट सोडता बाकी सगळं बरोबर आहे. सगळं बोलून राकेश थांबला. उर्मिला विचार करत होती, काय कारण असावं बरं? कदाचित नुकतीच सुरू झाली असेल शाळा, म्हणूनही असेल. मिळेल परमिशन. बाकी माने म्हटल्याप्रमाणे सारं आहे. या स्थळाला हो म्हणायला हरकत नाही. बाकीच्या गदारोळात उगाच काव्याचं लग्न लांबणीवर पडायला नको. खूप उशीर झाला आधीच. उर्मिलाचा निर्णय झाला, माला होकार कळवायचा. ह्यांना सांगितलं काय किंवा नाही काही फरक पडत नाही. ते बघू किंवा आज रात्री सांगून टाकू. ठीक आहे, जा तू, आज आराम कर. उद्यापासून अजून नवीन कामं आहेत शोधायची. उर्मिला गूढपणे बोलली. राकेश तिच्या तोंडाकडे बघून राकेशने तिच्या तोंडाकडे बघितले. तो उठला व निघून गेला. उर्मिला मासमोर बसली होती. तिने सोबत काव्यालाही घेतले. उर्मिला, आमच्या नातीला सोबत आणलंय, विचार झाला का? माने मुद्द्याला हात घातला. मा, मी सगळं काव्याच्या कानावर घातलं. तिला समजलेलं बरं ना, आजची पिढी. वय वय कळलं. सुबाना काय बोलला? अं ते ना, ते तर हो म्हणणारच ना. आता माने बघितलं म्हटल्यावर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. उर्मिलाने सरळ ठोकून दिलं. बेस झालं. पुरी काव्या, तुझ्या आईने तुला समज सांगितलं ना, तू बोल, तुला ही सोरीक चालेल का? आणि लगेच हो बी नग म्हणूस. तुला अगोदर काहीतरी दावते मग सांग. माने बाजूच्या टेबलावर ठेवलेलं फोल्डर उघडलं. त्यातून दोन फोटो काढले आणि काव्याच्या हातात दिले. काव्याने ते फोटो पाहिले व तिच्या चेहऱ्यावर मंद स्मित झळकले. डोळ्यात आनंद झळकत होता. उर्मिला तिच्याकडे निरखून पाहत होती. काव्या, दे मलाही पाहू दे, उर्मिला बोलली. काही न बोलता काव्याने ते फोटो तिच्या हातात दिले. फोटोतला तरुण सावळा होता, पण चेहऱ्यावर छान तेज होते. स्मार्ट दिसत होता. फोटोच्या खाली छोट्या अक्षरात नाव लिहिले होते, कुणाल धुरंधर. काव्या आणि त्याची जोडी छान दिसेल, तिच्या मनात आले. क कधीचं बघताय दोघी, आवडला की नाही ते बोला, माने विचारले. मा, मला मुलगा पसंत आहे, उर्मिला चटकन बोलली. अन काव्या, तुला ग? काव्या फक्त हसली. तिने खाली मान घातली. आम्हासनी कळलं. उद्याच तिकडे निरोप पाठवतो आणि पुढची बोलणी कराया आमंत्रण देतो. कसं? माने विचारले. हो चालेल, जसं तुम्ही म्हणाल, उर्मिला बोलली.
आता लग्नाची तयारी करायला सुरुवात करा. आपली एकुलती एक लेक हाय जगताप घराची. कुठं बी काहीही कमी राहता नाही. आम्ही स्वतः लक्ष घालणार आहोत, मा हसून बोलली. दोघींनी तिचा निरोप घेतला व बाहेर आल्या. काव्या, मी खूप खुश आहे ग. मला जसं हवं होतं तसं सासर तुला मिळाले. सुखी राहशील तिथे. नाही म्हणायला उर्मिलाच्या डोळ्यात पाणी आले. काव्याने तिला मिठीत घेतले. आजच तुझ्या बाबांना सांगते सगळं, उर्मिला बोलून गेली. म्हणजे तू बाबांना अजून नाही सांगितले ग. मला खोटं बोलली, नाहीतर उगाच रागवत बसली असती. पण आज नक्की सांगणार, उर्मिला तिला चुप करत बोलली. मम्मी, तू पण ना कमाल आहेस. निदान आज तरी सांग, नाहीतर गोंधळ होईल, काव्या तिला हात जोडत बोलली. हो ग राणी, सांगेन नक्की. दोघी आपापल्या खोलीत गेल्या. शालिनी नवीन नवरी असली तरी तिच्या मनमिळावू स्वभावाने सर्वांना तिने आपलेसे केले. दिग्विजय तर एक क्षण तिच्यापासून राहू शकत नव्हता. यशोमतीला ती सून कमी, आपली जीवाभावाची कोणी मिळाले असेच वाटत होते. एक उर्मिला होती, पण तिच्या हेकट स्वभावामुळे ती कोणाशी जुळवून घेत नसे. मा आणि तिच्यात एक आदराचे नाते होते. त्यामुळे शालिनी आल्यापासून यशोमतीला हक्काचं माणूस मिळालं. काव्या, पलाश यांचीही तिच्याशी गट्टी झाली. काव्या शालिनीपेक्षा वयाने मोठी होती तरी ती तिला वहिनी म्हणून हाक मारायची. तर शालिनीने तिला काव्याताई बोलणं पसंत केलं. काव्यालाही ते आवडले. माकडे जाण्याचा योग कमी यायचा. भेट व्हायची ती जेवणाच्या टेबलावर. कधी ती नुसतं दूध घेत असे त्यावेळी यायची नाही. मला शालिनीचा स्वभाव वागणं सारं आवडलं. पोर संस्कारी आहे, ती म्हणायची. शालिनी सगळ्यांना सांभाळून होती. हेच तर काशीनाथने तिला आयुष्यभर शिकवले होते. ती सकाळ सगळ्या जगताप बंगल्यासाठी आनंदाची होती. प्रत्येक जण खुश होते. यशोमतीने तर महाराजाला खूप सारे छान पदार्थ करायला सांगितले. दिग्विजयही आनंदात होता. माने तिची बैठक दिवाणखान्यातच लावली होती. कुठल्याही क्षणी तो येणार होता आणि तिला त्याला आधी भेटायचे होते. हो, तो तिचा लाडका नातू होता समर, जो तिच्या एका निरोपावर दिल्लीतलं सारं काम संपवून तडक इथे धनवडीला यायला निघाला होता. बाहेर गाडीचा हॉर्न वाजला तशी यशोमती हातात आरतीचं ताट घेऊन गेली. समोर जीन्स पॅन्ट, जीन्स टी शर्टवर डोळ्याला रेबॅनचा गॉगल लावलेला, चेहऱ्यावर गोड हसू घेऊन हँडसम समर उभा होता. यशोमतीने त्याला ओवाळले. त्याने तिला नमस्कार केला. जा, मा वाट बघते तुझी, दिवाणखान्यात बसल्यात, यशोमती बोलली. समर धावतच माकडे गेला आणि तिला लहान मुलासारखं मिठीत घेतले. माझी हिरोईन, how are you? त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हटले. पूर्ण घरात एकमेव समर होता जो माशी अगदी मनमोकळेपणाने कुठल्याही बाबतीत बोलू शकतो असा होता. म्हणजे कुठल्याही. I am fine, मा बोलली आणि त्याच्या पाठीत हलकासा धपाडा टाकला. चल मेली ती अंग्रेजी भाषा, चुलीत गेली, मा लाजली. पण तू लक्षात ठेवलंस ना मी शिकवलेलं? समर हसला.
समरला भेटायला काव्या, पलाश, उर्मिला आले. तात्या सुबंधराव बाहेर होते. त्यांच्याशी रात्री भेट होणार होती. हे समर, कसा आहेस? मागून आवाज आला आणि त्याने आवाजाच्या रोखाने पाहिले. दिग्विजय हसत त्याच्याकडे बघत उभा होता. समरने त्याच्याकडे धाव घेतली. दादा, माय ब्रदर. समरने त्याला मिठी मारली. दोघे एकमेकांना कडकडून भेटले आणि डोळ्यात पाणी. आता जायचं नाही हं, दिग्विजय बोलला. नायच जाणार त्यो, मी संमती दिली तर ना, मा बोलली आणि दोघे हसले. दादा, अरे माझी वहिनी कुठे आहे? समर इकडे तिकडे बघत बोलला. तेवढ्यात पैंजणांचा मंजूळ आवाज कानावर आला. हातात पाण्याचा ट्रे घेऊन शालिनी सावकाश त्याच्याकडे आली. पाणी, ती म्हणाली आणि समरला तहान लागल्याची जाणीव झाली. आल्यापासून त्याला पाणी मिळाले नव्हते. पाण्याचा ग्लास हातात घेत तो तिला thanks म्हणाला. एका दमात ग्लास रिकामा करून परत ट्रेमध्ये ठेवला. शालिनीचा नाजूक निरागस चेहरा त्याच्या डोळ्यापुढून हलत नव्हता. हिला वहिनी म्हणू? या लहान मुलीला? ही माझ्यापेक्षा लहान आहे. समर तिच्याकडे बघत होता. दादा, मी हिला वहिनी म्हणणार नाही. अरे ही माझ्यापेक्षा लहान आहे. कसलीही भीडभाड न बाळगता सरळ समर बोलला. समर दादा, ही माझ्यापेक्षाही लहान आहे, काव्यामध्येच बोलली. बघ, हो ना, ठरलं तर हिला मी शालिनीच हाक मारणार, तुला चालेल ना? समरने तिच्याकडे रोखून बघत बोलला. बिचारी शालिनी एकदम अवघडल्यासारखी झाली. मा, यशोमती आई, उर्मिला काकी, दिग्विजय आणि बाकी भावंड, इतकी सारी मंडळी समोर आणि समर असं बोलतोय, काय बोलणार ती? मान खाली घालून बिचारी उभी राहिली. ठीक आहे, बोल तुला बोलायचं तर, दिग्विजय हसून बोलला. शालिनी ट्रे ठेवायला पटकन किचनमध्ये गेली. जा आता सारे आपापल्या कामावर, रातच्या जेवणाला समदे भेटू, समरला आराम करू दे, मा बोलले. सारे निघून गेले. फक्त उर्मिला अजून तिथेच होती. कुठल्या तरी प्रेरणेने ती उत्तेजित झाली. चेहऱ्यावर छद्मी हसू आणि डोळे कावेबाज चमकत होते. समरने शालिनीला नावाने हाक मारण्याच्या कृतीने तिला एक छान खेळ मिळाला होता. कधी आणि कुठे त्याचा उपयोग करायचा ते तीच ठरवणार होती. उर्मिलाच्या चेहऱ्यावर छद्मी हसू आणि डोळे कावेबाज चमकत होते. समरने शालिनीला नावाने हाक मारण्याच्या कृतीने तिला एक छान खेळ मिळाला होता. कधी आणि कुठे त्याचा उपयोग करायचा आता ते तीच ठरवणार होती. धुरंधर फॅमिलीच्या स्वागताची जोरदार तयारी जगताप बंगल्यात केली. सकाळी सगळे बंगल्यातल्या शंभू महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आले. जयसिंगराव, पत्नी सुमित्रा, सानिका आणि मुलगा कुणाल सगळ्यांचं शाही स्वागत झाले. सारे जगताप हजर होते. तात्यासाहेब आधी नाही म्हटले होते, पण तेही उपस्थित होते. उर्मिलाने सुभानरावांना त्या रात्रीच ह्या स्थळाबद्दल सांगितले. आपल्याला उशिरा सांगितल्यामुळे त्यांना खूप राग आला, पण मुलीसाठी तोही अपमान गिळून ते गप्प बसले. यशोमती आणि शालिनी दोघे सगळ्यांना हवं नको ते बघत होत्या.
माने सारी सूत्र हातात घेतली. जगतापांचं बोलणं तिने केलं तर जयसिंगराव फक्त हो ला हो करत होते. दोन्हीकडून या नव्या नात्याला होकार आला. आता पसंती होती ती काव्या आणि कुणालची. पसंती तर होतीच, फक्त नाममात्र संमती बाकी होती. कुणालने मला काव्या पसंत आहे हे जाहीर केलं तर काव्याने लाजून मान खाली घालून संमती दर्शवली. पुढच्याच महिन्यात विवाह करण्याचं पक्क केलं. धुरंधर मंडळी निघून गेली. जगताप बंगल्यात आनंदाची उधाण आले. माझ्या सुनेचा पायगुण आणि आपल्या काव्याचं लग्न ठरले. यशोमती कुतूहलाने बोलली आणि साऱ्यांनी हसून होकार दिला. पण उर्मिलाला हे पटलं नाही. जे व्हायचं ते होणारच होते, त्यासाठी हिच्या पायगुणाची काय गरज? पण हे ती मनातच बोलू शकली. पुढच्या महिन्यात लग्न, कामे खूप होती. दमलीस का? गॅलरीच्या कठड्याला टेकून आकाशातला चंद्र बघणाऱ्या शालिनीच्या जवळ उभे राहत दिग्विजय बोलला. त्याच्या येण्याने ती सावध झाली. तिचे टपोरी डोळे निस्तेज व्याकुळ दिसत होते. काय झाले शालू, तू उदास आहेस? मला सांग. दिग्विजय काळजीने बोलला. तिने त्याला गच्च मिठी मारली. शेवटी हुंदका आलाच. शालिनीच्या अशा रडण्याने दिग्विजय गांगरला. त्याने तिला समोर धरले. आधी मला सांग काय झाले? कोणी काही बोललं का? नाही हो, कोणी नाही. सारी माझी माणसे आहेत. मग काय झाले? माझ्या मनातून अजूनही मनालीची घटना जात नाहीये. काय झाले असते याचा विचार करून दडपायला होतंय. पण काही झाले नाही ना, आपण ठीक आहोत. पण धोका टळलाय हे तुम्ही सांगू शकता? शालिनी त्याच्या डोळ्यात बघत बोलली. नाही टळलाय म्हणून आम्ही असे घाबरून राहणार का? जो तो आपल्या परीने शोध घेतोय. मी तात्यांशी सुद्धा बोललोय आणि माझी ही माणसं या कामी लागलीत. लवकरच काहीतरी माहिती मिळेल. तू उगाच चिंता करू नकोस. दिग्विजय तिचा चेहरा ओंजळीत पकडत बोलला. तुम्ही कामासाठी बाहेर असता. चुप शालू, पुरे. मला हिंमत द्यायची सोडून तू तर तुझ्या काळजीने मला कमकुवत करत आहेस. प्लीज शांत हो आणि सॉरी, तुला नसता मनस्ताप मिळतोय. दिग्विजय खेदाने बोलला. मी खूप खुश आहे. तुम्ही आहात तर कसलीच अपेक्षा नाही. तुम्ही सोबत राहा. तो मी आहेच ग. आता तुम्हीही आम्हाला जरा जपा. दिग्विजय मिश्किल स्वरात बोलला आणि दोघे गोड हास्यात बुडाले. नभीचा चंद्रमाही त्यांना पाहून हसत होता. शेरा, तुझी सगळी माहिती मी काढले. तुझी शत्रूला मारण्याची पद्धत भलतीच पण परिणामकारक असते. मला एक शत्रू नाहीये, अनेक आहेत आणि प्रत्येकाचा बदला घ्यायचा आहे. तुझी नियुक्ती त्यासाठीच केली आहे. मला हार नकोय, जीत हवे. तुला जी रक्कम दिले तेवढीच प्रत्येक वेळी मिळत जाईल. फक्त काम पत्ते व्हायला हवं.
साहब, आप फिक्र मत करो. शेरा का काम और यम का काम एक ही है. आप जो चाहते हैं वही होगा. कब करना है बोलो. सहा फुटी बलदंड शेरा दोन्ही पाय फाकवून हाताची घडी घालून यश समोर उभा होता. त्याच्या वाक्याने यशच्या चेहऱ्यावर हसू पसरले. रेड्यासारख्या माजलेल्या शेराकडे बघून आपलं काम होणार याची खात्री यशला झाली. त्याने समाधानाने मान हलवली. शेरा, चार दिवस तुला दिलेत. या चार दिवसात कसाही तू दिग्विजय जगतापचा काटा काढच, पण तू पकडला जाता नाही हे ध्यानात ठेव. आणि पकडला गेलास तरी माझं नाव येता नाही, काय समजलास? यश त्याच्याकडे रोखून पाहत बोलला. जो हुकुम. शेरा का काम ही सही यही है. सर पे कफन बांधा है. साहब, एक मिन्नत करूंगा, अगर मुझे कुछ हो जाता है तो मेरी बीवी और मेरे बच्चे को देखना जरूर, उनकी मदद कर दीजिए. शेराच्या शब्दात आर्जव होते आणि यश बिथरला. राक्षसासारखा शेरा फॅमिलीनी हळवा होतो तर मी आणि आई किती दुःखात असू हे कसं कोणाला कळणार? यश अजून पेटून उठला. शेरा, चार दिवस आणि दिग्विजयचा मुर्दा व्हायला हवा. जी. शेराने मान झुकवली आणि बाहेर पडला. एक क्षण समोर अफजल खान होता हा भासच यशला झाला आणि तोही हसला. नाही म्हणायला त्यांचं बोलणं समोरच्या कानावर गेलेच. भावाभावांची बाजूलाच रूम होत्या. आकाशात टिपूचा नळ पडलेला पाहून समर तिथे गॅलरीत खुर्चीत डोळे मिटवून बसला. त्याला सिगरेट ओढायची तलफ आली होता आली. हातात पेग असावा वाटत होते, परंतु त्याने मन मारले. या शांत नीरव मदहोश करणाऱ्या वातावरणात आनंद घ्यावा त्याने ठरवले. हळू आवाजात बोलण्याच्या कुजबुजीने त्याचे चित्त एकाग्र झाले. तो उभा राहिला. आवाज बाजूच्याच भिंतीमागून येत होता. तिथे दिग्विजय दादाची खोली आहे. कदाचित दोघे गॅलरीत उभे असतील, त्याने अनुमान काढला. शालिनीच्या बोलण्याने तो विचारात पडला. मनालीला दादा हनीमूनला गेला होता. कोणती घटना घटना झाली जी मला माहीत नाही? मला सांगितले नसेल. मनात नसतानाही समर त्यांचे बोलणे ऐकत होता. थोड्या वेळाने ते दोघे निघून गेले. समरने सिगरेट पेटवली व जोरदार कश लगावला. धूर छातीत भरून घेतला. नाकावाटे त्याला वाट मोकळी करून दिली. काहीतरी घडले. दादाचं शालिनीला समजावणं, शालिनीची काळजी समजायला हवं. पलाश त्याच्या डोळ्यासमोर आला. उद्याच भेटायला नीट विचारायला हवे. जर यांना पण मला माहिती नसायला हवं असेल तर ठीक आहे, हा समर त्याच्या पद्धतीने शोधून काढेल. डोळे मिटून समर निवांत बसला. तात्यांना काही केल्या झोप येत नव्हती. ऐन निवडणुकीच्या काळात हे झाले. काय संबंध लावायचा? राजकीय की कोणाचा सूड? पण कोण? तात्या खोलीत काळोखात फिरत होते. धडपडायला नको म्हणून छोटा दिवा जळत होता. यशोमती शांत झोपली होती. बरं झाले झोपली ती, नाहीतर सतरा प्रश्न विचारत बसले असते. ते सोफ्यावर बसले. मान सोफ्यावर टेकवली. डोळे उघडे ठेवून ते डोक्यावर गरगर फिरणाऱ्या पंख्याकडे बघत होते. जेमतेम अर्धा मिनिट झाला असेल आणि त्यांच्या पायातून वारं गेलं. ते हादरले. वर गरगर फिरणारा पंखा त्यांना काहीतरी आठवण करून देत होता. ते ताडकन उठले. पाण्याचा जग तोंडाला लावला. अनिरुद्ध मराठे?
पंख्याला लटकून फास लावून घेतला होता. त्याला यश नावाचा मुलगा आहे. दुःखात त्याला भेटायचं, बोलायचा प्रयत्न केला, पर तो मुलगा काही भेटला नाही. मनात अडी ठेवून होता हे त्यावेळीसुद्धा आपल्याला कळलं होतं. यश? तर त्या स्वतःला प्रश्न विचारत होते. आपली खुफिया यंत्रणा त्याच्या मागे लावायला हवी. नसेल तर बेस, पण असेल तर विचार करावा लागेल. तात्या सावकाश चालत पलंगाजवळ गेले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे पूर्णतः सुरक्षित. कथा कोणीही कुठल्याही स्वरूपात कॉपी करू नये, कायदेशीर कारवाई होऊ शकते. कथेला लाईक करा, सपोर्ट करा चॅनलला आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel.